shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणेश चतुर्थी सणाला विशेष महत्त्व आहे. हा सण गणपती बाप्पांना समर्पित असून संपूर्ण जगभरात उत्साहाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता श्री गणेशाची विधिवत पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. यंदा दोन हजार चोवीसमधील गणेश चतुर्थी सात सप्टेंबर रोजी म्हणजे शनिवारी आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक बाप्पांचे स्वागत करतात आणि थाटामाटामध्ये आपल्या घरी आणून मनोभावे पूजा करतात. असे मानले जाते की भगवान गणेशाचा जन्म मध्यान्हाच्या वेळी झाला होता, म्हणूनच मध्यान्हाच्या वेळीस गणेश पूजासाठी सर्वात शुभ योग मानला जातो. पंचांगानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी मध्यान्ह गणपती पूजनाचा मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. पूजेचा एकूण कालावधी दोन तास एकतीस मिनिटं आहे. या दिवशी गणपतीची मातीची मूर्ती घरी आणून सिद्धिविनायक या नावाने तिची पूजा केली जाते. विविध बाधा दूर होण्यासाठी व मनोकामना पूर्ण होण्यासाठी अनेक जण संकष्टीचे व्रत करतात, तसेच विनायकाची पूजाही करतात. गणेश उत्सव आपल्याकडे प्रथेप्रमाणे दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस तर काही जणांकडे अनंत चतुर्दशीपर्यंत साजरा केला जातो. या दिवशी केलेल्या प्रत्येक सेवेचं तसेच उपायांचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होतं, कारण नेहमीच्या तुलनेपेक्षा गणेश तत्व या दिवशी एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी काही विशेष सेवा आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच प्रत्येकाने गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या कानामध्ये हा एक शब्द बोलायचा. हा शब्द बोलल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही ताबडतोब पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी चार शुभ संयोग आले आहेत. राष्ट्रबुधादित्य योग, सर्वार्थ सिद्ध योग, रवी योग, शशराज योग आणि नवपंचम योगाचा शुभ संयोग आहे. या शुभ योगांमध्ये श्री गणेशाची विधिवत पूजा केल्याने आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपल्या घरी आलेल्या बाप्पांची आपल्याला पूजाही करायची आहे. बाप्पांसमोर फळांचा आपल्याला नैवेद्य हा ठेवायचा आहे. तसेच आपल्याला उपवासाचा संकल्प करायचा. शुभ मुहूर्तावर पूजेच्या व्यासपीठावर पिवळे वस्त्र पसरून श्री गणेशाची प्रतिष्ठापना करायची आहे. देवांना गंगाजलाने स्नान घालून सिंदूर आणि चंदनाचा टिळा लावायचा आहे. पिवळ्या फुलांची माळा अर्पण करायची, मोदक अर्पण करायचे, तुपाचा दिवा लावायचा, श्री गणेशाच्या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आरतीनंतर आपल्याला प्रसादाचा वाटप हा करायचा आहे. तसेच संध्याकाळी पुन्हा आपल्याला गणपतीची आरती करून भोग अर्पण करायचा आहे. यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप स्वप्न पाहतो की माझ्याकडे गाडी असावी, माझं चांगलं घर असावं, मला चांगली नोकरी मिळावी किंवा माझ्या व्यवसायामध्ये भरभरून मला यश मिळालं पाहिजे किंवा आपल्या मुलांची पण इच्छा असतात की त्यांना चांगले अभ्यासामध्ये मार्क्स मिळाले पाहिजेत किंवा त्यांना मनासारखी नोकरी मिळाली पाहिजे किंवा मनासारखा जोडीदार मिळाला पाहिजे. तर आपल्या इच्छापूर्ती करता, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहण्याकरता, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल तर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर हा उपाय तिथे करू शकतात, नाहीतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. मंदिरामध्ये जाताना तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे, त्याचबरोबर एक नारळसुद्धा घ्यायचा आहे. ह्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. तसेच लाल जास्वंदाचं फूल आणि उद्या आहे ganesh chaturthi, तर गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरोघरी मोदक हे बनणार आहेत, तर आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांकरता नैवेद्यामध्ये मोदक हे घेऊन जायचे आहेत. आता गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यांना जे जास्वंदाचं फूल घेऊन गेले असेल ते अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर नैवेद्य घेऊन गेलेले असतील तो अर्पण करून घ्यायचा आहे. आता जो नारळ आपण घेतला होता तो नारळ आपल्या हातामध्ये पकडायचा. पकडताना त्याची जी शेंडी आहे ती गणपती बाप्पांच्या दिशेवर अस असली पाहिजे, अशा रीतीने आपल्याला धरायचं आणि त्यावर आपल्याला ही एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये हा एक शब्द बोलायचा आहे. आपल्याला ओम नमः शिवाय बोलायचं आहे, आपलं नाव बोलायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा ही गणपती बाप्पांना बोलायची आहे. तुम्हाला एकच वेळा ओम नमः शिवाय हे बोलायचं आहे, पुन्हा आपलं नाव बोलायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा ही गणपती बाप्पांच्या कानामध्ये मनोभावे बोलायची आहे. गणपती बाप्पांना महादेवांची पूजा आणि सेवा अतिशय प्रिय आहेत, कारण गणपती बाप्पा हे महादेवांचे पुत्र आहेत आणि जो भक्त महादेवांची पूजा करतो, सेवा करतो, त्या भक्तावर कायम गणपती बाप्पांची कृपाही होत असते.
गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत एक हजार सहस्त्रपटीने कार्यरत असतात आणि जर त्यावेळेमध्ये आपण मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तर त्यामुळे केलेल्या उपायाचं, केलेल्या सेवेचं आपल्याला त्वरित फळे प्राप्त होणार आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय, पण प्रभाव एवढा मोठा आहे की तुमची कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.